नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एकोणतीस ऑगस्ट प्रोमोमध्ये चारुलता भुवनेश्वरीचं स्थान निर्माण करण्यासाठी जरा जास्तच घाई करते आणि नेमकी त्यामध्येच अडकते. दहीहंडी फोडायच्या पहिले अधिपती डान्स करत असतो. तो एवढा आनंदात असतो की चंचीला काही सहन होत नाही. ती म्हणते, "ए रम्या, तो बघ, तो अधिपती किती खुश आहे. ह्यावेळेस तरी तुझ्याच्याने काम होईल ना? ह्यावेळेस शंभर टक्के काम होतंय म्हणजे होतेच बघा." इकडे भुवनेश्वरी विसरते की ती चारुलता आहे आणि स्वतःचं गुणगान चालू करते आणि म्हणते, अधिपती किती प्रेम करतो त्यांच्यावर. त्याची जन्मदाती आई समोर असतानासुद्धा तो मला स्वीकारायला तयार नाही, कारण त्याने भुवनेश्वरीला एखाद्या देवीचं स्थान दिलं आहे त्याच्या आयुष्यात. हीच खूप मोठी गोष्ट केली त्याने. हे ऐकून आजीला खूप आनंद होतो, पण चारू मात्र बघत असते आता चारुहास आणि अक्षरा काय प्रतिक्रिया देतात. पण तिचं बदललेलं रूप बघून अक्षरा आणि चारुहास चांगले शॉक होतात. चारुलताला विचारणारी आजी भुई आल्यानंतर तुम्ही काय करणार? तर तुम्हाला काय वाटतं, ही आजी मतलबी आहे की योग्य वाटते? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.